अ, परवा दिवशीच आम्ही बुलढाणा शहरामध्ये बुलढाणा याची ओळख हे खड्ड्यांचं शहर म्हणून कशी होत आहे या संदर्भात एक रांगोळी आंदोलन केलं आणि खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण केली. एकीकडे बुलढाण्याची जाहिरात ज्या पद्धतीनं विकास कामामध्ये सगळ्यात गतिमान असल्याची करण्यात येत आहे, परंतु दुसऱ्या बाजूनं अ, बुलढाणा खड्ड्याचं शहर तसेच या बुलढाणा शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून सर्व नागरिकांचे प्रश्न पेंडिंग आहेत. त्यातलाच एक महत्त्वाचा विषय असा की या शहरामध्ये कुठेही स्वच्छतागृहाची व्यवस्था केलेली नाही. बुलढाणा हे जिल्ह्याचं ठिकाण आहे, सर्व मुख्यालय बुलढाण्याला आहेत आणि आसपासची खेड्याची जी लोकं बाजारहाट किंवा इतर कामासाठी बुलढाण्यामध्ये येत असतात. असे असताना इथं नियमित रहदारी असते, परंतु कुठेही स्वच्छतागृहाची नीट व्यवस्था केलेली या शहरामध्ये दिसत नाही. मागील एक महिन्यापूर्वी या ठिकाणी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांचासुद्धा बुलढाण्यामध्ये दौरा झाला. त्यांनीसुद्धा विविध स्वच्छतागृहांना भेटी देण्याचा प्रयत्न केला, त्यांना एकही स्वच्छतागृह दिसलं नाही. एकमेव स्वच्छतागृह बसस्टँडमध्ये होतं आणि बसस्टँडमधलं स्वच्छतागृहाची अवस्था ही अतिशय बिकट झाली होती. त्या ठिकाणी आपण स्वच्छतागृहामध्ये लघुशंकेसाठी जातो का विविध आजार घेऊन येण्यासाठी जातो हा प्रश्न निर्माण झाला होता. त्यांनीसुद्धा संबंधित प्रशासनाला, संबंधित विभागांना दिशानिर्देश दिले होते, पण त्यानंतर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी झालेली दिसत नाही. म्हणून आमची आज निवेदनाद्वारे माननीय पालकमंत्री यांना विनंती आहे की आपण स्थानिक राजकारणामध्ये न पडता, काही ओढाताणमध्ये न जाता स्वतः या बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि स्वच्छतागृहाची निर्मिती आपल्या पालकमंत्र्याच्या निधीतनं येणाऱ्या डी पी टी सीच्या मीटिंगमध्ये तो प्रस्ताव ठेवून पास करून घ्यावी. शहरामध्ये राहत असतील तर कोणत्याही महिलेला लघुशंका करण्यासाठी जागा मिळत नाही. या ठिकाणी शासकीय कार्यालय आहेत आणि त्या कार्यालयाच्या आतमध्ये जर आपण स्वच्छतागृहामध्ये गेलो तर मोठा बोर्ड लिहिलेला आहे की केवळ कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्याच वापरासाठी, इतर कोणाला त्या ठिकाणी येऊ देत नाहीत. मग अशा वेळेस लोकांना रस्त्यावर मुतण्याची, रस्त्यावर लघुशंका करण्याची वेळ येते. या बाबी या महिलांचं आरोग्य आणि महिलांची अब्रू या वेशीवर टांगणाऱ्या आहेत. आज दोन हजार तेवीसमध्ये आपण म्हणतो की आपण आता विकासाकडे वाटचाल करत आहोत, परंतु जर महिलांना उघड्यावर लघुशंका करावी लागत असेल किंबहुना दिवस दिवसभर त्यांना लघुशंका करण्यासाठी जर जागा उपलब्ध होत नसेल तर ही काळीमास लावणारी बाब आहे. याचा गांभीर्याने विचार व्हावा आणि येत्या तीस दिवसामध्ये मान्याचा नीट विचार करून याच्यावर अंमलबजावणी केली नाही तर नाईलाजाने आम्हाला तीस दिवसानंतर वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने सुसू आंदोलन या शहरामध्ये करावं लागेल आणि त्यात सर्वस्वी जबाबदार, कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्यासाठी सर्वस्वी जबाबदार आपल्यासारखे कार्यकर्ते, आपल्यासारखे राज्यकर्ते राहतील याची देखील आपण दखल घ्यावी.